चीटिंग करता है तू.
पूरा चक्का भूत लग रहे हो. और कुंकू, ए कुंकू ला रे, कुंकू लगाते हैं, कुंकू लगाते हैं, कुंकू लगाते, कुंकू.
चीटिंग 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 करता है तू.
पासून स्वागत आहे. आणि या आधीची व्हिडिओ तर तुम्ही नक्की बघितले असाल. मी तुमच्यासोबत नवरा नवरीचे कपडे शेअर केलेले आहेत. आमच्या घरी जे काही आमच्याकडची प्रथा आहे, जसं आईला पातळ वगैरे नेसवणं, ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि या आधीचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी कंटिन्यू स्टेप बाय स्टेप एक एक व्हिडिओ अपलोड करत राहणार आहे. थोडं व्हिडिओ डेली अपलोड होत नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे श्रावणचा महिना आहे महिना आहे म्हणजे फक्त सेवा आणि पूजापाठ, आणि मला आवडतंच आहे सगळं करायला. आणि त्यामध्येच मला एवढे म्हणजे सेवा झालेली आहेत ना की खरंच वेळ मिळत नाही व्हिडिओ एडिटिंगला. नाही नाही लिटरली मला तुम्हाला जेवढं बघायची आवड आहे त्यापेक्षा मला अपलोड करायची खूप जास्त घाई आहे. पण मध्ये काही दिवस माझी तब्येत खराब झाली होती. गावाकडून आले की परत दोनदा तब्येत माझी खराब झाली, आले आले एकदा खराब झाली, परत एकदा खराब झाली. त्यामुळे ना थोडंसं प्लीज ॲडजस्ट करा. हां, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला दिसत असेल की बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे. आता तुम्हाला सांगते मी की बांगड्या का भरलं जातं आपण आपल्या लग्नामध्ये, आणि स्पेशली हिरवा कलरच का, कारण की प्रत्येक कलरचं ना वैशिष्ट्य वेगळं असतं बरं. आता गुरुवारी जसं जसं आता आध्यात्मिकमध्ये आपण थोडंसं जाऊ की गुरुवारी जे असतं ते गुरुचा कलर पिवळा असतो, म्हणून आपण पिवळा नेसत असतो. आता श्रावण सोमवार आहे तर तुम्ही महादेवाची पूजा करता तेव्हा आपण पांढरा नेसतो. तसं प्रत्येक कलरचा अर्थ असतो, त्याचा विशिष्ट वैशिष्ट्य असतो, बरोबर. हिरवा कलर हा सौभाग्याचा कलर मानला जातो, म्हणून हिरवा कंकण नवरीला नेसवलं जातं. आणि हिरवा कलर असं आहे ना की तुम्ही तुमच्या बाई लेकींना किंवा बाहेर कोणत्याही स्त्रीला जर तुम्ही आईला आवडता कलर, जेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ होतो तेव्हा आईचा आवडता कलरसुद्धा हिरवा साडीच असतो. म्हणजे हिरवा कंकण असतो आणि हिरवा चुडा असतो किंवा हिरव्या प्रकारची साडी आईला नेसवली जाते. भगवती आई भगवती हिरा हिरवा कलरचे बांगड्याची सेवा करून, म्हणजे बांगड्या घातल्याशिवाय जर आईची सेवा केली तुम्ही तर ते सेवा तुम्हाला कधीच तो पुर परिपूर्ण होणार नाही, म्हणजे नाहीच. म्हणजे हिरवा कलर हा सौभाग्याचा कलर असतो. आणि एखाद्या स्त्रीला, एखाद्या मुलीला, कोणतीही स्त्री म्हणजे कोणीही असो, त्यामध्ये विधवा का असेना, बरोबर, म्हणजे ती कोणतीही प्रकारची जर स्त्री असेल आणि तिला जर कर्त्या पुरुषाने, घरातल्या पुरुषानं भेट म्हणून तिला हिरवा कंकण भरवला तर त्या घराची उन्नती निश्चित असते. म्हणूनच लग्नामध्ये मुलीला सौभाग्याचा अलंकार म्हणून हे दिलं जातं. आणि सवाशीण बाईला म्हणा किंवा जे छोट्या मुली असतात आपले सु छोटे सवा सवाशीण आणि जे छोटे कन बालिका जे असतात त्यांना म्हणा किंवा कोणत्याही स्त्रीला ही हिरवा चुडा जी भेट म्हणून तो कर्ता पुरुष देतो आपल्याकडून, म्हणजे आपण दुसऱ्यांना आपल्या शेजार पाजार जे काही महिला असतील आपण त्यांना बोलवत असतो गावाकडे की या आमच्या घरी असे लग्न आहे आणि हिरवा चुडा किंवा बांगड्या भरण्यासाठी तुम्ही आमच्या घरी या म्हणून असं आमंत्रण केलं जातो. नाहीतर तसं असलं तर की आम्ही त्यांना बोलवतो आणि त्यांच्याकडून पैसा घेतला असतो, पण तसं नसतो. कारण आपण दान म्हणून काय असतं, ही दान म्हणून एक आहे, गिफ्ट देणं म्हणजे ज्याला आपण आपण स्त्रीला कन्येला कन्या जेव्हा न नवरात्रीमध्ये आपण नऊ कन्या पूजत असतो, कन्येला किंवा एक सवाशीण स्त्रीला दान म्हणजे आपण त्याचे पैसे नाही घेत, म्हणून पैसे घेणं हा चुकीचा आहे. म्हणून आम्ही या वेळेला म्हणजे भावाच्या लग्नामध्ये आम्ही कोणाकडून पैसे घेतलेले नाही आहे. आणि जो माणूस गिफ्ट म्हणून देतो त्याचा उन्नती हे निश्चित असतो. हे एक प्रकारची उन्नती, कारण एरवी तर आपल्या डोक्यात येतच नाही दानधर्म करणं, हे करणं, ते करणं. त्यामुळून हे एक दानधर्म करायचं एक रस्ता व्हावा, मार्ग व्हावं म्हणून असं आपली परंपरा आहे की आपल्या घरी कार्यक्रम आहे तर तुम्ही पण या, वरवधूंना आशीर्वाद द्या आणि आमच्याकडून एक दान म्हणून एक चांगलं कार्य कर घडावं म्हणून ही एक आहे आणि भरभरून त्यांना आशीर्वाद मिळत असतो. तुम्ही पण नक्की जेव्हा तुम्ही नऊ कन्या पूजत असता, कोणतीही कन्या कोणतीही स्त्रीला तुम्ही जर हिरवा कलरची वस्तू जर भेट दिली, खरंच तुम्हाला हे उपाय करून बघण्यासारखं आहे. आता कसं आपण स्वामी मार्गामध्ये आहे, काही उपाय असतात ते तुम्हाला जर तुमच्या कामाला येत असतील तर चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतं आपण मार्ग भटकलेला आहे. चला माझं भावाचं मेहंदीचं जे आहे ते कार्यक्रम ते आपण एन्जॉय करूया. तर मेहंदीसाठी आम्ही म्हणजे दोन दिवस चालला होता हे बांगड्याचं भरायचं सकाळी, कारण महिला ना रोज येत म्हणजे बोलवलो आपण तर काही जण सुटून जातात, मग त्यांना नाराज तर करायचं नाही आपल्याला. बरं आज मला जमलं नाही, मला आज बाहेर जायचं होतं, माझ्या घरी पाहुणे होते, असे तसे कारणं असतात. मग कारणं म्हणजे असतातच ते, त्यांच्याकडे वेळ असेल तर ते येऊन घा नेसूनच जातील ना बांगड्या. पण काही कारणास्तव आपले जवळचे अजून कोणी पाहुणे येणारे राहतात, मग ते आल्यावर परत एकदा तिला बोलवावं लागतं. त्यामुळे ना दोन तीन दिवस हे बांगड्या भरायचा कार्यक्रम आमच्याकडे चालला होता की ज्या दिवशी जे पाहुणे आले हा या भरा, ज्या दिवशी पाहुणे आले हा या भरा, असं. तर दोन तीन दिवस चालत होतं. मग दिवसभर सकाळी ते कार्यक्रम राहायचा. त्यानंतर मेहंदीचं मुलींना डेकोरेशन करायला लावलं, स्टेज भारी तयार झालेले आहे आम्ही डान्स करण्यासाठी आणि मस्तपैकी सगळ्यांनी हिरव्या कलरचा साडी. आजकाल काय आहे, लग्न म्हणजे एक समारोह आहे, म्हणजे ज्यामध्ये पैसा खर्च होतोच, पण हां माझी भावना अशी आहे, माझा मत असं आहे की लग्न असं एक इव्हेंट असतो जो आपण आपल्या आयुष्यामध्ये एकच क्षण येतो. भले यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही भरपूर पैसे कमवताल, पण लग्न एकदाच होतो. पैसे कमवण्याचे मार्ग तुम्हाला नंतर भरपूर मिळतील, आयुष्यभर भरपूर तुम्हाला चान्स मिळतील की तुमची पगार वाढो, तुम्हाला लॉटरी लागो, तुमचा काही असो, तरक्की व्हावं, पण लग्न हा एकचदा असतो. म्हणून मला माझं असं मत आहे की मनसोक्त लग्न करणं हा असं बी नाही की घरदार विकून लग्न करा, हे चुकीचं आहे. तुमच्याकडे जेवढं आहे तेवढं पाय पसरा, पण आपली हौसमौज करा. पण मला एवढं वाटत नाही की एवढं काही हौसमौज करण्यासाठी आपण काही यामध्ये घर बंगला विकायची गरज नाही आहे तसं, कारण आपण मिडल क्लास लोकं आहे, आपण थोडक्यामध्येच प्रसन्न असतो, आपण तेवढी आपली अपेक्षा नसते.
फ्लैश रहने दे, फ्लैश निकाल के लगा. है ना, ए मागे पडशील बघ समर.
पण एवढं खूप छान, एवढं चांगलं झालं ना, आत्ता लग्न होऊन एक दीड महिने झाले, पण आत्ताही नातेवाईकांचे फोन येत असतात आणि म्हणत असतात, आठवण काढत असतात. नातेवाईकसुद्धा आत्ताही त्यांच्या स्टेटसला लग्नातले जे डान्सचे व्हिडिओ आहे, हळदीचे किंवा लग्नातले, मेहंदीचे, सगळ्या कार्यक्रमाचे आत्ताही स्टेटसला राहतात त्यांचे गाणे. म्हणजे प्रत्येक पाहुण्यांनी इतका एन्जॉय केला ना. आणि नेमकं काय की मला ना तो गाणं मिळालेलं नाही आहे, जे गाणं आहे यामध्ये. <clears throat> त्यामुळे कारण यूट्यूबची पॉलिसी अशी असते ना की त्याच्यामध्ये कॉपीराईट इश्यू येऊन जातं, म्हणून मी जे गाणे ना शॉर्ट्समध्ये नक्की जे ओरिजिनल व्हिडिओ आहे ना ते तुम्हाला गाण्यासोबत मी जर अपलोड केलं ना तर तुम्हाला त्याच्या एन्जॉय करता येईल ती व्हिडिओ कशी आम्ही डान्स केलेले आहे, काय गाणं होतं म्हणून असं. त्यामुळे ना हे ॲनिमल पिक्चरमधलं आहे, तुम्हाला स्टेप्सवरून कळून येईल की काय आहे तो गाणं म्हणून असं. तर मी तुम्हाला थोडंफार सांगून देईल, कारण कॉपीराईट इश्यू मग हे ते नको वाटतं आपल्याला, त्यामुळे मी म्यूट केलेलं आहे. आणि यूट्यूबवरती एक गाणं आहे मार डाला मार डाला म्हणून मुलं करत असतात, त्यामध्ये हे छोटे छोटे मुलं आमचे भाचे आहे ते सगळं केलेले आहे. आणि हे अच्छी खासी कट रही थी रोज नई कुड़िया भी पट रही थी ते गाणं आहे, त्यामध्ये मुली डान्स करते, म्हणजे फक्त भाची वगैरे आहे यामध्ये. हे सगळे माझे बहिणीचे माझे हेच कार्टे आहे त्याच्यामध्ये, ते सगळे नाचतं इकडे मनसोक्त प्रत्येकाने याचा आनंद घेतला आणि आयुष्यभर हा आठवण राहील असा हा लग्न जे आहे पूर्ण लग्न प्रत्येकाने एन्जॉय केला. त्याबद्दल माझ्या भाऊला धन्यवाद म्हणते, माझ्या आईवडिलांना धन्यवाद म्हणते, कारण भले लग्न भाऊचं असो पण खर्च आईवडिलांनी केलेला आहे. आणि जर खर्च करणारे तयार असतील पण लग्नच भाऊचं नसलं असतं तर खर्च कुठे करणार, त्यामुळे सगळ्यांनाच मी धन्यवाद म्हणते. आणि हां, भले पैसे खर्च करणारं कोणी असो, काही असो, कोणाचंही लग्न असो, पण जोपर्यंत सगळे एकत्र नाही आले ना तोपर्यंत त्या गोष्टीचा मजाच येत नाही. त्यामुळे फॅमिली खूप मॅटर करते, नातं जपा म्हणतो आपण आणि ते खरंच जपायला हवं. पण आजकाल माणूस एवढं स्वार्थी झालेला आहे की फक्त पैशाचा मागे पळतो, फक्त स्वतःचा स्वार्थ पाहत असतो. पण त्याऐवजी तुम्ही नाते जपा. नाते जर असतील ना तर पैसा कुठूनही एकत्र करून आणतील, पण नातेच नसतील तर पैसा करून काय करणार आहे तुम्ही, या गोष्टी आहे. तर एन्जॉय करा, प्रत्येक मोमेंट एन्जॉय करा. आणि हां, आता आमच्याकडे ना भागवत कथा होती, तर आम्हाला गुरुजी काय म्हणाले, काय ते आजकाल, आणि आजच तो कथा मी ऐकली अशी, म्हणजे बोलता बोलता आला प्रसंग.
त्यांना त्यांनी थोडी टीका टिप्पणी केली त्या गोष्टी त्या गोष्टी घडतात पण की काय आजकाल लग्नामध्ये असे नाचतात, हे करतात. आणि मला वाटलं की अरे आम्ही पण डान्स केला होता, पण यामध्ये समानता मला असं वाटलं की मग मी रिअलाईज केलं की त्यांच्या त्यांनी जे पाहिलेलं आहे तो थोडा वेगळा असेल, पण आम्ही जे केलेलं आहे तो वेगळा आहे. प्रत्येक गोष्टी मर्यादेमध्ये असून जर तुम्ही केला तर ते उत्तमच असतो. मर्यादा पुरुषोत्तम राम. मर्यादामध्ये तुम्ही दूध पिला तर तो चांगला आहे, पण त्यापेक्षा जास्त जर पिला तर तुम्हाला बाथरूम बसवणार आहे नक्कीच. चला इतर गोष्टी बघूया आपण. तर हे माझ्या माझी बहीण आहे आणि माझे भाऊजी आहे, पुण्याचे आहे ते. आणि मस्त त्यांनी डान्स केल्यावर राधिका के डॅडी जनाना डार्लिंग तुम्हारा है दिवाना. मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवते कारण की मला कॉपीराईट इश्यू नको आहे, पण मी शॉर्टमध्ये नक्कीच अपलोड करेन हे गाणं. आणि त्यानंतर आता थोडंसं म्युझिक वाजते ह्याच्यामध्ये, म्हणून ते तसे स्टेप करत आहे. आणि जरा मेरा सर तो दबा, हाँ मेरा सर है दुखता कहो मैं दबा दूँ, है खाना पकाना चलो मैं पका दूँ. आता परत म्युझिक येतं, टॅन टॅ डा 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 टॅन टॅ डा. बाद हां काहीतरी म्हणतात ना, खाटा खाटा खट्टा केला ना काहीतरी, मग बाद में आईस्क्रीम भी खिलाना डार्लिंग जो चाहे सो मंगाना. आता काहीतरी म्हणते वाटतं, मला ॲक्च्युली पूर्ण गाणं आठवत नाही आहे, असंच होतं काहीतरी, पण मी नक्की अपलोड करणार आहे. खूप छान डान्स केला दोघांनी आणि ही एक हौस असते बघा. मयत असेल ना तर तिकडे रडायला हा योग्य वाटतं आणि लग्न आहे ना तिकडे एन्जॉय करायला हा आवडतो. आणि इकडे कोणीही असं व्यक्ती नाही आहे की जो अर्ध काहीतरी असली अशा पद्धतीचं तुम्हाला काहीच दिसणार नाही. लग्न म्हणजे बघा नाचणं, गुरुजी जोपर्यंत म्हणले प्रत्येकाचं मत वेगळं असतं, पण मी माझं मत मांडत असते की चांगले अंग भरून कपडे सुव्यवस्थित सुसंस्कृत बाईसारखी नाचा, कारण मीरासुद्धा नाचत होती कृष्णाच्या प्रेमामध्ये, जेव्हा भजन करायचे तेव्हा ते सुद्धा नाचत होते, स्वामीसुतसुद्धा ना नाचत होते जेव्हा त्यांना स्वामीची भक्ती करायची. तर नाचणं हा वेगळे वेगळे प्रकारचा असतो, असं नाही आहे की आपण नाचायला नाही पाहिजे. एक चांगल्या म्हणजे म्हणतात ना चांगली तुमचा पेहराव, तुमचं कपड्यावरून तुम्हाला जज केलं जातं की तुमची नेचर कसं आहे, त्यामुळे ना नाचा. आणि इकडे कोणीही तुम्हाला बाहेरचा व्यक्ती दिसणार नाही, हे सगळे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत आणि सगळे नातेवाईक आहेत. त्यामुळे पण मला मनाला थोडंसं वाटलं की हा चुकीचा आहे, कारण आपण कशा प्रकारचे वर्तन करतो हा त्या प्र त्यावरती डिपेंड करतो. आपण अंग भरून व्यवस्थित कपडे वगैरे नेसून आपण व्यवस्थित गाण्यावरती, ते गाणं बी कोणतं असायला पाहिजे ते याच्यावरती पण डिपेंड करतं. त्यामुळे आपण प्रत्येकाचे मत नाही बदलू शकत, पण हा माझा मत होता. तुमचं काय मत आहे की आजकाल जे गाणे लग्नामध्ये डान्स वगैरे करतो, तो एक प्रकारचं एन्जॉयमेंट आहे आणि तेही फॅमिली मेंबरसोबत आहे. आपण बाहेरच्या कोणी व्यक्ती इकडं कोणीच नाही आहे आमच्याकडे तरी स्पेशली. तुम्हाला बाहेर चेअर वगैरे दिसतात नाही, ते सगळे मामा हे ते हेच आहेत माझे चुलते वगैरे, दुसरं बाहेरचं कोणीही व्यक्ती नाही आहे. त्यावरून माझं मत तर हा चुकीचा आहे, कारण मनुष्य जे जीवन आहे तो एकदाच मिळत असतो. त्यामुळे यामध्ये असं नाही आहे की तुम्ही नाचू नका, तुम्ही गाऊ नका, फक्त देवाचं पारायण करत बसा, असं माझं म्हणणं नाही आहे. तुम्ही पारायणही करा, तुम्ही डान्सही करा, तुम्ही गाणंसुद्धा म्हणा, तुम्हाला चाकूसुद्धा चालवायला यायला पाहिजे, तुम्हाला तलवारसुद्धा यायला पाहिजे आणि तुम्हाला पेनसुद्धा चालवता यायला पाहिजे. कारण मनुष्य जन्म आहे, हा जन्म पुन्हा कधी मिळणार हे कोणालाहीच माहिती नाही आहे. त्यामुळे प्रत्येक जे आयुष्यामध्ये तुम्ही बघणार आहे प्रत्येक गोष्टी करून बघा, चोरीसुद्धा करून बघा. हां, हाच म्हणायचं, हा मला वाटलं थोडं जास्त झालं आणि चोरी नका करू, पण एक सांगायचं तात्पर्य, प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घ्यायला पाहिजे माणसानं, सगळं करायला पाहिजे. फक्त चुकीचं काय आहे हे थोडं ध्यानात ठेवायला पाहिजे. मला असं वाटतं आपण दुसऱ्या पॉईंटवर जाता, हा मी विसरून जाते वेळ कधी कधी की हा वेड फक्त स्वामींचा हा चॅनल नाही आहे, हा आपल्या ब्लॉगचा चॅनल आहे. पण तो मधीच किडा घुसलेला असतो ना प्रवचनचा, तो तो निघत असतो कधी कधी. आम्ही मग दुसऱ्या दिवशी इकडे मस्तपैकी मेहंदी वगैरे लावलेली आणि काहीच कशाचं टेन्शन होतं, फक्त खायचं, नटायचं आणि नाचायचं. कारण की धुण्याला बाई आहे आणि पाणी काय आठ दहा दिवसाला येतं गावाकडे आणि मोठाला टँक आहे, म्हणजे जेवढी एक खोली असते ना तेवढं माझ्या पप्पांनी अंडरग्राऊंड टँक बनवून ठेवलेलं आहे, एक रूमा एवढं, त्यामुळे पाणीचा काही त्रास नाही आहे. धुण्या भांड्याला बाई होती आणि त्यानंतर वरचे कामाला की पोळ्या आहे हे आहे, कधीच मी अजून मला असं वाटत नाही की मी एखादी भाजी तरी बनवली आहे तिकडे, कारण की मावश्या एवढ्या आहेत, सगळे ॲक्टिव्ह आहे, सुपरफास्ट मावश्या आहेत आमचे. चार मावशी आहे आम्हाला, म्हणजे मम्मीला धरून तीन मावशी आहे आणि एक आजी आहे. आजी पण सुपरफास्ट आहे, शंभर वर्ष पुढे गेलेली आहे पण अजिबात बसत नाही ती, बसतच नाही ती. आणि मावश्या सुपरफास्ट ॲक्टिव्ह आहेत, त्यामुळे आम्हाला आमच्या डोक्यावरती काहीच ताण पडलं नाही. फक्त आम्हाला खायचं, वरचं वरचं थोडं काम असतंच आपल्याला काही काही, पण तेवढं की टेन्शन घेऊन असं काहीच काम नव्हतं. नटायचं, एन्जॉय करायचं. त्यामुळे मस्तपैकी बसलेले आम्ही गप्पा गोष्टी करत, मेहंदी वगैरे लावत. आणि हे माझे वहिनी साहेब आहेत, खूप ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे माझ्या मावशीची सून आहेत खूप खूप. आणि हे माझे मामी आहेत, हे माझ्या भावाची मामाची सून आहे ती. आणि चला आपण बघूया की मावश्या काय करत आहेत. तर मावश्या जाम थकलेले आहेत, कारण की सकाळी लवकर उठावं लागतं आणि मग इतर गोष्टी त्यांना पाहावं लागतं. तर आता हे महिला जे आहेत माझ्या बहिणी वगैरे, ते बसलेत मंगळसूत्र ओवायला, कारण लग्नाच्या दिवशी नवरा आणि नवरीला मंगळसूत्र ओवायला लागतं. आता बहीण म्हणली की त्या दोघांना जर बसवलं ना तर लग्नच लागून जाईल आणि ह्यांचं काही ओवणं होणार नाही. मग त्यांनी काय केलं की पाच महिलांनी हळद कुंकू लावून मंगळसूत्राची पूजा करून जे आहे ते मण्या ओवल्या आणि त्यानंतर फक्त दोन दोन मणी, दोन मणी, दोन तीन, दोन किंवा पाच मणी नवरीन टाकावं नवीन आणि दोन पाच मणी नवरदेवानी टाकावं, फक्त तेवढंच त्यांना ठेवलं होतं आणि इतर मंगळसूत्र त्यांनी ओवून दिलं होतं.
त्यानंतर आता महिला आराम करते, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर आम्ही म्हणलं की चला काय करूया आता, मेहंदी पण सुकली गेली. आणि तुम्हाला सांगते, मेहंदी हिनी ना झटपट काहीतरी मेहंदी आणली होती की तो लगेच लालबुंद होतो. म्हणजे दहा मेहंदी लावायची आणि दहा मिनटात हात पुसून घ्यायचं. आता ही मेहंदी मी असं सांगते तुम्हाला, मला माहिती असेल कदाचित, पण मी मेहंदीच लावणं विसरून गेलेलं आहे. नाहीतर लग्नाच्या आधी ना तुम्हाला सांगते मी प्रत्येक सण, कोणता सण असं नव्हता की त्या सणाला मी मेहंदी नाही लावली. आणि आता तर इंटरेस्टच राहिला नाही. तर ते झटपट मेहंदी काहीतरी असते म्हणे, दहा मिनटात लाल बुंद, तर तेच आम्ही लावून घेतलं होतं. तर म्हणलं की मेहंदी पण लावणं झालं, आता करावं तरी काय. आणि आम्ही मुलांना तर काय झोप येत नाही. तर मावशीची मुलगी, माझी बहीण, म्हणजे मावशीची मुलगी माझी बहीणच आहे आणि माझी सख्खी बहीण ही, आम्ही सगळे टाईमपास करत बसलो होतो. मग म्हणलं की चला फेशियलच करून घेऊया काहीतरी, असं बी मी केले नव्हते इकडे कामामध्ये. तर म्हणलं की थोडासा हात आपण थोडंसं काहीतरी करून घेऊया. तर मुंबईची बहीण आहे, सगळं गुत्त तिच्याकडे असतं, ती सगळं तिच्याकडे असतं ढीग सगळं. तर ती घेऊन आली होती सगळं पार्लरचे सगळं सामान. तर आम्ही फेशियल केलं आणि बी ही तर कामामध्येच बिझी आहे. नवरा नवरीचे कपडे सेट करत आहे ती.